नमस्कार, महापालिकेचे शिलेदार या विशेष कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत शिवाजी पेठेतील स्वर्गीय रामभाऊ चव्हाण दादा यांच्या घरी. चव्हाण कुटुंबातील तिसरी पिढी आता शिवसेनेत कार्यरत आहे, ज्यांनी शिवसेना या ठिकाणी ह्या कोल्हापूर जिल्ह्यात रुजवली असे रामभाऊ दादा चव्हाण. त्यानंतर आता शिंदेगट शिवसेनेचे जे जिल्हा प्रमुख आहेत असे सुजित भाऊ चव्हाण आणि आता त्यांचे सुपुत्र जे युवा सेनेचे पदाधिकारी आहेत असे प्रसाद चव्हाण यांची आपण खास मुलाखत या निमित्तानं घेणार आहोत. आज त्यांचा वाढदिवस देखील आहे. वाढदिवस आणि आपला हा विशेष कार्यक्रम महापालिकेचे शिलेदार या अनुषंगानं आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. प्रसादजी, तुम्हाला सर्वप्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आपल्या समाजकार्याची सुरुवात कधीपासून झाली? जसं बघायला गेलं तर चव्हाण कुटुंबीय हे पहिल्यापासूनच समाजकारणात, राजकारणात आहे. तर आपल्या समाजकार्याची सुरुवात कधीपासून झाली?
बघा, लहानपासूनच आमच्या घरात राजकीय शिवसेनेच्या माध्यमातून घर जडणघडण चालू झाली. तेव्हापासून लहानपणापासूनच मला ती आवड निर्माण झाली. आजोबा, माझे वडील यांचं जे राजकारणातलं काम, समाजकारण हे बघून मला त्याची आवड निर्माण झाली.
आता तुम्ही शिवसेनेचे एक पदाधिकारी आहात, तरी देखील तुम्ही आपल्या आजोबांच्या नावाने म्हणजे कैलासवासी रामभाऊ चव्हाण दादा यांच्या नावानं एक फाउंडेशन सुरू केलेलं आहे. तर हे फाउंडेशन स्थापन करण्यामागचा उद्देश काय?
उद्देश एवढाच आहे, आजोबांनी आमच्या एवढी समाजाची समाज उपयोगी कामं केली. कोणाचं अडीअडचण असू दे, घरगुती प्रॉब्लेम असू दे, राजकीय प्रॉब्लेम असू दे, प्रत्येक गोष्टीत आजोबांच्या आमच्या हाकेला सर्वसामान्यांच्या धाव होती.
होय,
त्याचा मागच उद्देश ठेवून त्यांचं कार्य असंच अबाधित राहू, ते आमच्या कायम स्मरणात राहावे यासाठी आम्ही रामभाऊ चव्हाण दादा फाउंडेशनची सुरुवात केली.
रामभाऊ चव्हाण दादांच्या फाउंडेशनची जी सुरुवात तुम्ही केली त्या सुरुवातीच्या दिवसापासून, पहिल्या दिवसापासून मी त्याचा साक्षीदार आहे.
बरोबर.
तर त्या फाउंडेशनच्या माध्यमातून केलेल्या कार्याची थोडीशी आम्हाला माहिती द्या.
या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण कॅन्सरग्रस्त कुटुंब असू देत किंवा टी बी रुग्ण असू देत, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर असे जे समाजात उपयोगी ज्या गोष्टी राहतात त्या गोष्टीसाठीच आपण फाउंडेशनच्या माध्यमातून गोष्टी करत आलोय.
फिल्म फेस्टिवल पण तुम्ही त्या त्यामागचा उद्देश काय?
होय, एक मनोरंजन म्हणून एक सप्तसुरांचा जे जो कार्यक्रम असतोय तो एक आम्ही एक मनोरंजन लोकांचं एंटरटेनमेंट म्हणतोय आपण, त्यासाठी ते तो एक कार्यक्रम आम्ही केशवराव भोसलेला दरवर्षी घेतो.
आता तुम्ही युवा सेनेचे एक मुख्य पदाधिकारी आहात, तर आतापर्यंतच्या वाटचालीत तुम्हाला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं?
हो.
आता हे बघा, आमचे आजोबा तर आमचे दैवत आणि त्यांचं पाठबळ आम्हाला आणि आशीर्वाद आहेत. त्याच मागे जिल्हा प्रमुख म्हणून पप्पा आमचे शिवसेनेत काम करतात, त्यांचं एक मार्गदर्शन, आणि राजेश क्षीरसागर साहेब आपले आमदार, त्यांचं एक मार्गदर्शन चांगले. आमचे काका असतील, चुलते असतील, माझं सगळं कुटुंब, भाऊ, सगळ्यांची साथ मला खंबीर आहे.
आता आपण शिवाजी पेठ प्रभागातून किंवा निवडणुकीच्या रिंगणात, महापालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात आता उतरायचं आता तुम्ही ठरवलेलं आहे, तसा तुम्हाला जनतेचा पण पाठिंबा मिळत आहे, तर महापालिका निवडणूक लढवायचा उद्देश काय आहे?
हम्म. होय. उद्देश एवढाच आहे की ते म्हणतात ना की नुसतं पद असून त्या मर्यादित कामं होत राहतात, पण खरोखरच जनतेची भागातली जी लोकांचे प्रश्न असतात त्यासाठी सत्ता महत्वाची असते. तेच डोक्यात उद्देश ठेवून की बाबा आपल्याला महानगरपालिकेचे ह्याच्यात जाऊन सभागृहात जनतेचे प्रश्न तिथं मांडावे हे डोक्यात उद्दिष्ट ठेवूनच मी यात उतरायचं ठरवलंय.
आता तुम्ही युवा सेनेचे पदाधिकारी पण आहात, तर आता तुमचं हे सामाजिक कार्य सुरू आहेच, पक्षीय पातळीवर आता काय काम चालू आहे?
हो. पक्षाचं बघा, युवा सेनेच्या माध्यमातून एक पक्षाची बांधणी युवकांची प्रत्येक कॉलेजेसवर आपले जिथं युथ पिढी आपली असते तिथं तिथं त्या युवकांना आपल्या युवा सेनेत समाविष्ट करून घेणे, शाखा ओपन करणे, त्यांना मार्गदर्शन करणे किंवा युवा सेनेच्या माध्यमातून एक प्रबोधन की युवक आता एक वेगळ्या दिशेला वाटचाल चालू आहे, त्यातनं एक कशा पद्धतीनं युवकांनी पुढं घडलं पाहिजे, युवकांच्यामुळेच आता राजकारणाची स्थिती ठरवली जाते, त्यासाठी आमचं युवा सेनेच्या माध्यमातून काम चांगल्या पद्धतीनं चालू आहे.
ठरवली जाते, बरोबर आहे. आता चार प्रभागाचा मिळून एक प्रभाग असा मोठा म्हणजे अवाढव्य असा प्रभाग आहे, तर ह्या चार प्रभागात आपली संपर्क यंत्रणा कशी राबवली?
हम्म. हम्म. आजोबांच्या माध्यमातून असू दे, पप्पांच्या, आमच्या वडिलांच्या माध्यमातून असू दे, एक घराचा आमच्या एक संपर्क मोठा आहे.
हम्म. हम्म. मोठा आहे. हो.
त्यामुळं जिल्ह्यात, शहरात एक चव्हाण घराण्याचं एक ओळख वेगळी आहे.
हम्म. ओळख वेगळी आहे. हो.
त्यामुळे चार प्रभागात मला नाही वाटत की मला जास्त अवघड आहे काय, पण मी पोचलोयच ऑलरेडी घराण्यामुळं, म्हणजे आजोबांचं काम, पप्पांचं काम, ह्या ह्याच्यामुळे मी मला अडचण नाही वाटत.
हां. हां. हां हां. प्रसाद, मी तुम्हाला एक विचारतो की आता आजोबांनी म्हणजे रामभाऊ चव्हाण दादांनी त्यांचं मी कारकीर्द मी स्वतः पाहिलेली आहे. तुमचे वडील सुजित भाऊ चव्हाण आता शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, तर त्यांनी ह्या दोन व्यक्तींनी आपलं समाजकारणात, राजकारणात असं वेगळं नाव केलेलं आहे, वेगळा ठसा उमटवलेला आहे.
त्याचा नक्कीच तुम्हाला तुमच्या निवडणुकीत म्हणा, तुमच्या वाटचालीत म्हणा, तुम्हाला नक्की फायदा होईल. मात्र त्याचं दडपण तुम्हाला आहे का? म्हणजे बाबा आजोबाने एक वेगळा बाबा ठसा उमटवलाय, माझ्या वडिलांनी ठसा उमटवलाय, त्याच पद्धतीनं मला ते त्याला गालबोट न लागता आपण पण वेगळं काहीतरी करून दाखवावं, असं तुमच्या मनावर कसं काय दडपण असतं का?
दडपण हे नक्की आहे, पण त्यातून त्यांचाच एक वारसा घेऊन प्रयत्न माझे चालू आहेत की माझी एक वेगळी ओळख निर्माण व्हावी.
हं. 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 तर प्रभागासाठी म्हणा किंवा महापालिकेत तुम्ही निवडून गेला तर शहरासाठी म्हणा, असे काही वेगळे व्हिजन आहे का किंवा एखादा कुठला संकल्प आहे का किंवा एखादा प्रोजेक्ट तुमच्या प्रभागापुरता असा?
आता हे बघा, प्रभागाच्या संदर्भात त्या मर्यादित बोलायचं झालं तर आमच्या भागात उद्याने असतील, गटर्स असतील, रोड असतील, बाकी विरंगुळा केंद्र असतील, हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप व्हावे किंवा अजून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी काय करता येईल ह्यासाठी माझे प्रयत्न राहणार.
हं. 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 हं, हं. हं. म्हणजे आता तुमचं शिवसेनेतून नाव पुढे येतंय ह्या प्रभागासाठी काय, म्हणजे तुमचं जवळजवळ तिकीट हे फायनल मानलं जातं आणि दुसरी गोष्ट तुमचे वडीलच जिल्हा प्रमुख आहेत, त्याच्यामुळं शिवसेनेतून तुमची उमेदवारी फायनल मानली जाते. तर ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना तुमची बलस्थानं काय आहेत?
पहिला मुळात आमचे आजोबा रामभाऊ चव्हाण दादा, शिवाजीराव चव्हाण दादा, माझे वडील जिल्हा प्रमुख सुजित चव्हाण, काका अजित चव्हाण, अजिंक्य चव्हाण, हे घरातच एवढी मोठी बलाढ्य आहेत की त्या ते मला काय म्हणजे हेच माझं ताकद आणि मुळात आपले मार्गदर्शक ज्यांच्यामुळे आम्ही आता शिवसेनेत काम करतोय ते आमदार राजेश क्षीरसागर साहेब यांचं पाठबळ असल्यामुळं हीच माझं बलाढ्य आणि हीच माझी ताकद आहे.
हो. हं. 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 होय. <laughs> हं. हं, हं. हं. प्रसादजी, आज योगायोगानं तुमचा वाढदिवस पण आहे, तर वाढदिवसाच्या निमित्तानं नवीन काही संकल्प केला आहे का किंवा नवीन काही उपक्रम राबवणार आहात का?
वाढदिवसाच्या निमित्तानं कॅन्सरग्रस्त आहेत त्यांना एक थोडीशी मदत आणि एक टी बी रुग्ण एक आहेत त्यांना एक मदत थोडी आर्थिक स्वरूपात, आणि बाकीचं काय मग इतर समाजोपयोगी कार्यकर्ते सगळ्या गोष्टी करतातच.
हं. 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 हो. प्रसादजी, वाढदिवसाच्या गडबडीत, घाई गडबडीत तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी दिलखुलास अशा गप्पा मारल्या, याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.